रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
शिरोळ पाणी योजनेतील घोटाळ्याप्रकरणी आंदोलन अंकुशचे बेमुदत उपोषण. बोगस नळ कनेक्शन जोडून वीस ते पंचवीस लाखाचा अपहार-अक्षय पाटील. शिरोळ शहरासाठी सव्वीस कोटीची नळ पाणी पुरवठा योजना उभारली जात आहे. या योजनेतील अंतर्गत पाईपलाईनला पाणी पुरवठा अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने सतराशे रुपये घेऊन परस्पर नळ कनेक्शन देऊन सुमारे वीस ते पंचवीस लाख घोटाळा केला आहे. त्यामुळे जबाबदार कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी आंदोलन अंकुशचे शिरोळ शहराध्यक्ष अक्षय पाटील यांनी सोमवारपासून नगर परिषदेसमोर बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे.
बेकायदेशीररित्या नळ कनेक्शन या पाईपलाईन नवीन पाईपलाईनमध्ये घोटाळा करून जवळपास वीस ते पंचवीस लाखापर्यंत यांनी अपहार ह्या नगरपालिकेला, या नगरपालिकेतले कर्मचारी असू देत किंवा अधिकारी मंडळी असू देत आणि हे कंत्राटदार असू देत, यांनी सर्वांनी मिळून जवळपास वीस पंचवीस लाखाचा घोटाळा या ठिकाणी केलेला आहे. आणि जोपर्यंत ह्याची पूर्ण सखोल चौकशी होऊन ह्या दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही, यांची हकालपट्टी ह्यातनं होत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण या ठिकाणी उठणार नाही. यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आणि प्रभारी आलेल्या मुख्याधिकाऱ्यांना आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही दोन दिवसापासून या सर्व गोष्टीची माहिती घेताय, तुम्हाला दोन दिवस सुट्टी असताना सुद्धा तुम्ही कितीपर्यंत आता अहवाल आतापर्यंत न कनेक्शन दिलं याची माहिती तुम्ही घ्यायला पाहिजे होता, अजून तुम्ही घेतलं नाही म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना वाचवायचं आहे. आणि या ठिकाणी प्रभारी लोंढे या ठिकाणी आंदोलकांवरच या ठिकाणी येऊन आम्हाला म्हणतात की तुमच्यावर इथनं उठा नाही तर आम्ही गुन्हे घालणार आहेत. अरे असे पन्नास गुन्हे आमच्यावर आहेत आणि एखादा गुन्हा पडेल, पण जर लोकांना लुबाडून या शिरोगावातल्या सर्व नागरिकांच्यावर भुर्दंड पाडून हे लोक मलई खाऊन जर सुस्त बसणार असेल आणि यांच्यावर कारवाई होणार नसेल, या ठिकाणी आमचा प्राण गेला तरी बेहतर, पण आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण आम्ही सोडणार नाही. यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई या सर्व अधिकाऱ्यांवर आणि ह्या लिपिकावर आणि व्यवस्थापिक जो यांचा अकाउंटंट आहे यांच्यावर झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी.
यावेळी आंदोलन अंकुशचे संस्थापक धनाजी चुडमुंगे, सोमनाथ तेली, महेश जाधव, अमोल गावडे, पोपट राणे संकपाळ, दीपक कोळी, चंद्रशेखर माळी, अण्णासो कदम यांच्यासह आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.